K N H News twenty-four.
Rahuri पोलिसांची ऑपरेशन ऑल आऊट मोहिमेत मोठी कारवाई. राहुरी पोलिसांनी एक ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता ते दोन ऑगस्टच्या मध्यरात्री एक वाजेपर्यंत ऑपरेशन ऑल आऊट राबवून गुन्हेगारीवर मोठा धाक बसवला. मोहिमेदरम्यान पोलिसांनी एकशे सात समन्स, बत्तीस बेलेबल वॉरंट व चोवीस नॉन बेलेबल वॉरंट बजावणी केली. यापैकी दहा आरोपींना नॉन बेलेबल वॉरंट अंतर्गत अटक करून न्यायालयात हजर करण्यात आले. अटक झालेल्या आरोपींची नावे: एक मनोज नरहरी उदावंत, राहणार शिवाजी चौक, राहुरी. दोन सुनील चांगदेव शेलार, राहणार म्हैसगाव. तीन सोपान रावसाहेब करमड, राहणार घोरपडवाडी. चार सचिन उर्फ किरण दत्तू शेलार, राहणार सोनवणे वस्ती, टाकळी मिओ. पाच आनंद लखीचंद देसरडा, राहणार देवळाली प्रवरा. सहा राहुल कैलास जवरे, राहणार वांबोरी. सात तुषार रावसाहेब माने, राहणार धामोरी. आठ नितीन साहेबराव जंगले, राहणार चेडगाव. नऊ बाबासाहेब चंद्रकांत तमनर, राहणार तमनर खाडा. दहा किशोर भाऊसाहेब वाघूर वाघ, राहणार मुलन्नमाथा. गावठी दारू विक्रेत्यांवर कारवाई. मोहिमेदरम्यान चंद्रकला राजू शिंदे, राहणार दिग्रस, नवनाथ नारायण पिंपळे, राहणार सात्रळ, दीपक बाळासाहेब पवार, राहणार वांजुळपोई हे विनापरवाना गावठी हातभट्टीची तयार दारू विकताना आढळून आले. पोलिसांनी त्यांच्याकडून दोनशे लिटर, अंदाजे वीस हजार रुपये किमतीची दारू जप्त केली. संशयित तरुणावर कारवाई. तसेच विजय उगले, राहणार यवतमाळ, हा मोटरसायकलवर संशयास्पदरित्या फिरताना आढळून आल्याने त्याच्यावर मुंबई पोलीस कायदा कलम एकशे चोवीस अंतर्गत कारवाई करण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार व महिला अंमलदार यांनी केली. पोलिसांचे आवाहन: ज्यांचे न्यायालयीन खटले सुरू आहेत त्यांनी समन्स मिळाल्यावर हजर राहावे, अन्यथा बेलेबल वॉरंट व त्यानंतर नॉन बेलेबल वॉरंट निघून अटक होऊ शकते. के एन एच न्यूज चोवीस साठी यासीन सय्यद.